माजिवडा पूल वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. उड्डाणपूल दुरुस्तीच्या कामामुळे ठाण्यात मोठी वाहतूक कोंडी होण्याची त्यामुळे शक्यता आहे. माजिवडा पूल बंद राहणार असल्यामुळे वाहतूक पोलिसांनी काही पर्यायी मार्गाने प्रवास करण्याचं आवाहन केले. माजिवडा पुलाच्या दुरुस्तीचं काम करण्यात येणार असल्यामुळे ही वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. माजिवडा उड्डाण पुलावर घोडबंदर मुंबई वाहिनीवरील युटर्न पासून ते ज्युपिटर वाय जंक्शन पर्यंत मास्टिक टाकण्याचं काम हाती घेण्यात येणार आहे. या कामाची सुरुवात तीन मे पासून झाली आहे, तर हे काम बावीस मे पर्यंत सुरू राहणार आहे. हे काम रात्री अकरा ते पहाटे पाच वाजेपर्यंत केलं जाणार आहे. त्यासाठी वाहतूक विभागानं या मार्गावरील वाहतुकीत बदल केले आहेत. पावसाळ्यापूर्वी माजिवडा उड्डाणपुलाच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलंय. पावसाळ्यात या पुलावर खड्डे पडून वाहतुकीला अडथळा होऊ नये या उद्देशानं हे काम हाती घेण्यात आलं आहे. त्यासाठी येथील उड्डाणपुलावरील पृष्ठभागावरील मास्टिक हे मिलिंग मशीनद्वारे टप्प्याटप्प्यानं खरडून काढण्यात येणार आहे. मास्टिक काढल्यानंतर मनुष्यबळाच्या साहाय्यानं त्यावर टप्प्याटप्प्यानं रात्री अकरा ते पहाटे पाच वाजेपर्यंत मास्टिक करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झाल्यानंतर पुढील टप्प्याचं काम करण्यात येणार आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. येथील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे. परंतु या कामामुळे कापूरबावडी सर्कल आणि माजिवडा उड्डाणपुलाखाली वाहतूक कोंडी वाढणार आहे. या ठिकाणी सध्या मेट्रोचं काम सुरू असल्यानं वाहतुकीचा वेग आधीच मंदावलाय. अशात आता माजिवडा उड्डाणपुलावरील वाहतूक देखील खालून जाणार असल्यानं वाहतुकीचा भार आणखीनच वाढणार आहे. यामुळे या भागात मोठी वाहतुकीची कोंडी होणार आहे. माजिवडा उड्डाणपुलाचं काम सुरू असताना वाहतूक बंद असणार आहे. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी पर्यायी मार्ग सांगितले आहेत.